तुम्हाला माहिती आहे का की आजच्या घडीला पाण्यानंतर सगळ्यात जास्त कन्झ्युम केलं जाणारं मटेरियल कोणतं आहे माहिती आहे? तर ते कॉन्क्रीट आहे. आपण जेव्हा एक किलो सिमेंट मॅन्युफॅक्चर करत असतो ना, तेव्हा आठशे ग्रॅम कार्बन डायऑक्साईड आपण हवेमध्ये सोडत असतो. आणि जगामध्ये होणाऱ्या एकूण प्रदूषणामध्ये यू एन ई पीच्या अहवालानुसार जवळजवळ अडतीस टक्के प्रदूषण हे फक्त बांधकाम इंडस्ट्रीमुळे होते. त्यामुळे आर्किटेक्ट म्हणून ही माझी नैतिक जबाबदारी आहे की अशा प्रश्नांना आपण काहीतरी करून त्याच्यावर उपाय केले पाहिजे. आणि याच्याच उलट आपले परंपरागत जी घरं आहेत, या घरांचं जे घरपण आहे, एकतर पहिली गोष्ट म्हणजे ते आपण फार जवळचे सर्व सर्व मटेरियल वापरतो, त्याच्यामध्ये आपण ट्रान्सपोर्ट कॉस्ट कमी करत असतो. त्याचप्रमाणे आपण लोकल स्किल्स आणि लोकल कौशल्य आहेत यांना बढावा देत असतो आणि आपण गावामध्येच एक चक्रीय अर्थव्यवस्था क्रिएट करत असतो. यामुळे आपण मायग्रेशन थांबवू शकतो, तरुणांचं शहराकडे जाणं थांबवू शकतो. आपल्या भारतामध्ये वीस हजारपेक्षा जास्त मातीने बांधकाम करण्याच्या वेगवेगळ्या शैली उपलब्ध आहेत आणि या प- सर्व शैलींना बाजूला सारून आपण फक्त दोन मटेरियलना जवळ केलेलं आहे, ते म्हणजे स्टील आणि सिमेंट. तर जेव्हा तुम्ही तुमचं घर बनवणार तेव्हा तुम्ही यातला कोणता पर्याय निवडणार?